पालघर जिल्हा पालघर जिल्हा संपूर्ण माहिती. ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघर हा कोकण विभागातील सातवा तर महाराष्ट्रातील छत्तीसावा जिल्हा अस्तित्वात आला आहे. पालघरमध्ये एकूण आठ जिल्हे आहेत. पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा, वसई, वाडा, तलासरी व विक्रमगड. प्रमुख स्थळे. पालघर हे जिल्ह्याचे मुख्यालय आहे. जवळच तेथे तारापूर येथे अणुऊर्जा केंद्र आहे. जव्हार हे तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. हे थंड हवेचे ठिकाण आहे. कासा येथे आदिवासी लोकांसाठी सर्वोदय केंद्र व जवळच दापचरी येथे आदिवासीसाठीचा गवळीवाडा व जयविलास हा प्रेक्षणीय राजवाडा प्रसिद्ध आहे. वसई येथे पश्चिम लोहमार्गावरील तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. इतिहास प्रसिद्ध भुईकोट किल्ला केळी व विड्यांच्या पानासाठी प्रसिद्ध. फाउंटन पेन्सचा कारखाना वसई येथे आहे. मोखाडा हे तालुक्याचे ठिकाण आहे. जवळ सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण. डहाणू हे तालुक्याचे ठिकाण. मासेमारी बंदर येथे आहे. निरेपासून ताडगोळ बनवण्याचा व लहान होड्या बनवण्याचा उद्योग, लोखंडी रहाट व मोटारीचे सुटे भाग यांचे कारखाने डहाणू येथे आहेत. लोकल रेल्वे वाहतुकीच्या दृष्टीने वसई तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण विरार हे आहे. जवळच अर्नाळा बंदर व अर्नाळ्याचा किल्ला विरार येथेच आहे, लक्षात ठेवा. अनुताई वाघ यांनी स्थापन केलेल्या विकासवाडीमुळे प्रकाशझोतात आलेले कोसबाड व भारतीय स्वातंत्र्य चळवळीशी निगडीत असलेली बोर्डी ही स्थळे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पालघर जिल्ह्यातच आहेत. तानसा व वैतरणा या नद्यांच्या मुखाजवळ ज पालघर जिल्ह्यामध्ये दातिवऱ्याची खाडी तयार झाली आहे. पालघर जिल्ह्यामधील वसई येथील भुईकोट किल्ला चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांकडून जिंकून सतराशे एकोणचाळीस रोजी घेतला होता. अर्नाळा हा सागरी किल्ला पालघर जिल्ह्यात आहे. राज्यात दापचरी पालघर येथे दुग्ध व्यवसायातील दोन वर्षाचा पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. पालघर हा महाराष्ट्राच्या कोकणपट्टीतील सर्वात उत्तरेकडील जिल्हा आहे. तारापूर हे भारतातील प्रसिद्ध अणुशक्ती केंद्र पालघर जिल्ह्यात आहे. पालघर जिल्ह्यातील बॉक्साईट हे महत्त्वाचे खनिज सापडते. अशी संपूर्ण पालघर जिल्ह्याची माहिती आहे. आपण बाकी जिल्ह्यांची सुद्धा माहिती यावर व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. तरी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.